Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अमळनेर तालुक्यातील दहिवद फाट्याजवळ प्रवासी ओमनी वाहनाचा अपघात होऊन चोपड्याचे 3 जण जागीच मयत तर 4 जण जखमी झाल्याची घटना शनिवारी 7 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली. चोपडा येथील सुंदरगडी येथील शुभम पारधी, लोहिया नगरमधील विजय बाळू पाटील व केवाराम पावरा वय 25 असे तिघे मयत झाले आहेत, तर टॅक्सीमधील 4 जण जखमी आहेत. टॅक्सीमधील बसलेला प्रवासी ज्ञानेश्वर सोनार राहणार सुरत याला डॉक्टर सुमित सूर्यवंशी यांच्याकडे दाखल करण्यात आले आहे. एकाला धुळे जिल्हा सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे, तर इतर खाजगी दवाखान्यात गेले आहेत. चोपडा येथील 6 जण मंगळूर येथे केटर्सचे काम करण्यासाठी आले होते. ते ट्रिपल सीट मोटरसायकल क्रमांक MH 19 DL 8693 व आणखी एक मोटरसायकलवर ट्रिपल सीट चोपड्याकडे निघाले होते. चोपड्याकडून टॅक्सी क्रमांक MH 19 Y 1828 येत होती. टॅक्सीमध्ये 12 जण होते अशी माहिती पोलिसांना मिळाली. समोरून दोन्ही मोटरसायकल वेगाने येत होत्या. ओमनी चालक विजय महाजन याने एकाला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र दोन्ही मोटरसायकलीची धडक बसल्याने टॅक्सी चालकाचे पाय स्टेअरिंगमध्ये अडकले होते, तर दोन्ही मोटरसायकली रस्त्याच्या आजूबाजूला पडल्या. त्यात दोघे जण जागीच ठार झाले. एक ग्रामीण रुग्णालयात मयत झाला. जखमी विजय महाजन याला धुळे येथे रवाना करण्यात आले. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.